नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. तर मंडळी चला बघूया आपल्याला महाभारतमधनं काय एक मार्गदर्शन मिळत आहे. तर हा आला आहे कार्ड आणि कार्डवर लिहिलेला आहे इंट्युशन. बऱ्याचदा हा कार्ड येत असतो आणि मंडळी हा कार्ड पाहता हे सांगू इच्छिते की आता ती वेळ आलेली आहे की तुम्हाला तुमच्या आतल्या आवाजाची खूप ऐकायची गरज आहे. तुम्हाला कदाचित काही गोष्टी लक्षात येत आहेत, तुम्हाला जे वाटतंय ते खरंसुद्धा होत आहे, किंवा तुम्हाला कदाचित असं वाटतंय की तुमच्यापासून काही गोष्टी लपवल्या जात आहेत किंवा जे तुमच्यासमोर आहे ते सगळं सत्य तुमच्यासमोर नाही आहे. का हे होतंय, का असं जाणवतंय? कारण कुठेतरी तुमचा जो आतला आवाज आहे, ज्याला आपण आपली इंट्युशन, गट फिलिंग म्हणतो, ती तुम्हाला काहीतरी सांगत आहे की बाबा सावध राहा, सावध हो, असं काहीतरी. आणि काहींसाठी मला हे दिसून येत आहे की तुम्हाला तुमचा आतला आवाज बरंच काही काही सांगत आहे की नवीन काहीतरी सुरुवात कर किंवा ह्या ठिकाणी तुम्हाला पावलं उचलायची गरज आहे, हे ना ते. तर ते खरंच ऐका, कारण आपला आतला आवाज हा कधीच आपल्याला चुकीचं सांगणार नाही. काहींसाठी हा इथे मला ना पौर्णिमाचा चंद्र पाहता असं वाटतंय की ज्या दिवशी हे पौर्णिमा वगैरे जवळ येतात, जेव्हा हे म्हणतात ना चंद्राचे हे फेजेस जवळ येतात, अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, त्या दरम्यान तुमचं जे ती तुमची जी ती सिक्स सेन्स आहे, ती गट फिलिंग आहे ना, इतकी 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 शक्तिशाली बनते की पटकन कदाचित तुम्ही काही गोष्टी त्या नादात मॅनिफेस्ट करून जाता किंवा जे तुमच्या मनात आलंय ते तसंच म्हणजे जे जाणवतंय घडूनही जातं आणि तुमच्या ते नंतर तुमच्या समोरही येतं. तर हेच सांगण्यात येत आहे की हो, हे खरं आहे. तर तुम्हाला तुमच्या आतल्या आवाजावरती काही ना काम करायची गरज आहे. इथे अजना चक्रही त्याला म्हणतात. इथे भुवयांच्या मध्ये तुम्ही जरा एक ना निळा, म्हणजे जो अगदी डार्क असा निळा असतो ना, नेव्ही ब्ल्यू रंगाचा रंग, नेव्ही ब्ल्यू रंग जो असतो ना, तो तुम्ही इथे ह्याचा विचार करू शकता आणि ओम या शब्दाचा जप करू शकता, तुम्हाला नक्की मदत होईल. पण इथे हेच सांगण्यात येत आहे की तुमच्या आतल्या आवाजाचं ऐकायचं सुरुवात करा. कारण कधी कधी असं होतं ना की आपण इतके गोंधळून जातो की कदाचित आपलं मन पण कधी कधी आपलं डोकंसुद्धा आपल्याला तितकंसं ना साथ देत नाही वगैरे असं होऊन जातं, बऱ्याचदा होतं. पण आपलं हे जे आतला आवाज आहे ना तो कधीच आपल्याला चुकीचं सांगणार नाही. त्यासाठी काम करायची पण गरज आहे त्या आवाजावर, त्याला जास्तीत जास्त म्हणजे ॲक्टिव्ह, सक्रिय करायला, शक्तिशाली बनवायला. तर नक्की हा संदेश घ्या आणि त्यावर काम करा. धन्यवाद.